एकंदरीतच हे सगळं संशयास्पद आणि धक्कादायक आहे. आणि स्वतः walmik karad सांगतो की मी काय खुनातला आरोपी नाही आहे, माझ्यावरती एक खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे आणि मला अटकपूर्व जामीन मिळाला असता. हे कुठली भाषा आहे एखाद्या गुन्हेगारची? ह्याच्यातनं पूर्ण पोलिसांविषयी एक संशय मनात तयार झाला होता महाराष्ट्राच्या, की हे काय करतायत, कशी चौकशी पुढे जाईल. चला आता पोलिसांच्या आणि जनतेच्या ह्याच्यामुळे तो शरण आला. धनंजय मुंडेंचं काय? पोलिसांनी पोलिसांचं काम केलं, त्यांनी ताब्यात घेतला, चौकशी सुरू केली आहे. आता सरकारने सरकारचं काम करावं, त्यांनी आणावं तो जो टेप, त्यांनी जे बाईट दिलेला आहे की ते तो माझा खास माणूस आहे. खास माणसाची चौकशी, एका मंत्र्याच्या खास माणसाची चौकशी मंत्रिमंडळात तो मंत्री असताना होऊ शकते का? हा साधा प्रश्न आहे. आणि त्यामुळे हे सगळं इतकं अस्वस्थ करणार आहे की इतकी निर्घृण हत्या होते आणि तरी मूळ गुन्हेगार, मूळ ज्याच्यावर आरोप आहे. आणि मी साधी गोष्ट सकाळपासून आणि पूर्वीपासून सांगतोय की तुम्ही ह्या चौकशीमध्ये बापू आंधळे मर्डर प्रकरण आहे त्याची चौकशी पोलिसांनी आता सी I डीने करावी. तुम्हाला पाहिजेत ना, माहिती पाहिजे ना तुम्हाला, मग सी I डीने बापू आंधळे प्रकरण ताब्यात घ्यावं आणि बापू आंधळे प्रकरणात गोळी मारणारा कोण होता आणि त्याला गोळी मारायला सांगितली कोणी आणि ही नावं द्यायला कोणी सांगितली बबन गीतेचं, हे त्या विचारावं. म्हणजे तुम्हाला लिंकच लागेल काय आहे. तिथे जो इन्स्पेक्टर होता महाजन, तो त्याचा केजला इन्स्पेक्टर आहे. त्या महाजन यांनी जेव्हा नावं लिहिली बापू आंधळे खून प्रकरणात, तेव्हा walmik karad त्यांचा दररोज उठणारा बसणारा चहाचा माणूस, त्यांचं नाव त्यांनी तिथे वाल्मिक अण्णा लिहून ठेवलं, कराड नाही. फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्टमध्ये नावं देण्याची प्रयत्न करत होते कुटुंबीय, नावं घेतली घेतली नाहीत. बापू आंधळे सांगतो. त्याचा प्लॅन असा होता की कुठल्याही परिस्थितीत बबन गीते विधानसभेला परळी मतदारसंघात दिसता कामा नये.
आज सुद्धा फरार आहे तो. त्याला काही एवढं प्रोटेक्शन नाही की तो पण सी I D मध्ये असा चा गाडी चालवत येईल, उतरेल आणि स्वाधीन होईल स्वतः, एवढं तर त्याची ताकद नाही आता. पण म्हणजे हे एकंदरीतच प्रकरण हे किती राजकीय प्रभावाखाली आहे हे बघितल्यानंतर ह्याच्यातनं महाराष्ट्राच्या मनात शंका तर येईलच, पण एक धडकी बसेल की राज्यव्यवस्था कुठे चालली आहे.
Walmik Karad हा प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला का एकंदरीत मागच्या एक महिन्यांपासून सरेंडर होणं हा पर्यंत?
हा हा प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला. मला अंदाने चार पाच लोक कामाला करायला लागले असतील त्याला कन्व्हिन्स करायला, त्याची समजूत घालायला की बाबा हजर हो रे, हजर हो रे राजा. मग राजा हजर झाला आणि राजा येताना पोलीस स्टेशनला गाडी घेऊन आला. अरे कमीत कमी पोलिसांना एवढं तर पाहिजे होते त्याची गाडी बाहेर अडवायची, त्याला चालत घेऊन यायचं किंवा रिक्षात बसवून घेऊन यायचं. तो डायरेक्ट पोलिसांच्या दारात उतरतो गाडीतनं. त्याच्याबरोबर जी माणसं आहेत त्यांची तरी चौकशी करा की तुम्ही होते कुठे एवढे दिवस. आणि त्याच्यामुळे हे सगळा हा संशयाचा सापळा आहे. त्यामुळे मला फार अपेक्षा नाही आहेत की असं आहे की समोरासमोर खून झालेला आहे, लोक उचलून घेऊन गेले हे त्याच्या आत्याभावाने बघितलेलं आहे, त्यामुळे तिथपर्यंत ठीक आहे. पण हे प्लॅनिंग कसं झालं, ही दोन कोटीची खंडणी कुठे मागितली गेली, ही का मागितली गेली, त्या दिवशी काय झालं, अशोक सोनवणेला कोणी मारला कानाखाली पहिल्यांदा, अशोक चव्हाणची जा अशोक सोनवणेची जात काय होती, अशोक सोनवणेची केस का नाही रजिस्टर झाली, हे सगळं आलं ना लाईनीत. ती रजिस्टर होऊ नये म्हणून कोणी फोन केला, महाजनला कोणाकोणाचे फोन गेले केस घेऊ नका म्हणून. मी का सारखतोय महाजन, तर तोच महाजन बापू आंधळेच्या खूनमध्ये खुनामध्ये, तोच पाटील ज्याला सस्पेंड केलाय तो पण त्या बापू आंधळेच्या खून प्रकरणात आहे.
Suresh dhas यांनी मागणी केलेली आहे की देवेंद्र फडणवीस यांनीच बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं, तेव्हाच त्या भागात ते सगळं राजकारण.
नाही असं आहे की ते तर त्यांच्या पक्षाचा आणि सरकारचा प्रश्न आहे. मला वाटलं मुख्यमंत्री हे अख्ख्या महाराष्ट्राचे पालक आहेत, मायबाप सरकार आहे ते, तेव्हा एका जिल्ह्यापुरतं त्यांनी पालकत्व घ्यावं याच्या हे फार काही त्यांच्या दृष्टीने आनंदाची गोष्टी नाही आणि माझ्यासारख्या एका पॉलिटिकल कार्यकर्त्याच्याही दृष्टीने तो त्यांचा अपमान आहे. पालकमंत्री सगळे पालकमंत्री त्यांच्या हाताखाली असतात. त्याच्यामुळे मला वाटतं की ही अगदीच मुख्यमंत्री पदाला न शोभणारी हे मागणी आहे.
धनंजय मुंडेंना बिनखात्याचं मंत्री करावं, धनंजय मुंडेंना बिनखात्याचं मंत्री करावं अशी मागणी प्रकाश साळुंखे यांनी केली.
उज्ज्वल निकम उज्ज्वल निकम यांनी
नाही नाही असं आहे की त्यांना मंत्रीच का करावं, एवढे का घाबरतात प्रकाश साळुंके? त्यांना मंत्री का ठेवावं? अहो तो कॅबिनेटमध्ये असणार ना ते. उद्या मंत्र्यांनी बंगल्यावर बोलवलं कलेक्टरला तर कलेक्टरला जावं लागतं प्रोटोकॉलप्रमाणे. उद्या जर ह्या खून प्रकरणात मला एक प्रकरण होतं, मी सांगू शकत नाही ते प्रकरण, पण एक चौकशी महाराष्ट्रात अशी होती की संबंधित ऑफिसरनी होम मिनिस्टरला ब्रीफिंग करणं सांगितलं, मी नाही करणार तुम्हाला ब्रीफिंग. हे मी का सांगतो तर हे इतकं सेन्सिटिव्ह प्रकरण असताना तुम्ही त्या जिल्ह्यातल्या एका जबरदस्त ताकदीच्या पॉलिटिशियनला जर मंत्री ठेवणार असाल तर चौकशी जाणारच नाही पुढे.
उज्ज्वल निकम यांना विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक करावी.
हे मी तुम्ही कोणालाही सरकारी वकील नेमा, पण त्याच्यासाठी तुम्हाला देशमुख कुटुंबियांची मान्यता घ्यावी लागेल. का खून त्यांच्या घरात झालाय, त्यांचा माणूस गेलाय, तेव्हा सरकारी वकील किंवा जो काय वकील आहे शेवटी तेच ठरवणार देशमुख कुटुंबीय कसं लढायचं आहे. आपण बाहेर त्यांना समर्थन देऊ शकतो, पण त्यांच्या त्यांना जाऊन आपण काही सांगू शकत नाही.
सर, अंजली दमानिया यांनी आरोप केला होता की इतर जे काही फरार आरोपी आहेत त्यांचा खून करण्यात आलेला आहे आणि ते सगळं अ, walmik karad यांचं शरणागती
एक तर पहिली गोष्ट त्यांचं नाव वाल्मिकी नाही हो,
वाल्मिक
त्याचं नाव वाल्मिकी आहे. कशा वाल्मिकी वाल्मिकी करून एका चांगल्या संताचं नाव घेता?
walmik karad यांची शरणागती ही एक अ, एक भाग होता की त्यांना कोणीतरी त्यांच्या आकाने सांगितल्यानंतर त्यांनी शरणागती पत्करली.
मी सांगितलं ना, मी तुम्ही ऐकलं नाही, अरे राजा शरण हो रे, राजा राजा ये रे, असं ते गयावया करून आला असेल तो, कारण का तो पण निर्ढावलेला आहे.
सध्या बियाणे प्रकरणाची बियाणे प्रकरणाची सध्या खूप प्रचंड प्रमाणात चर्चा सुरू आहे. नेमकं ते प्रकरण काय होतं माहिती आहे का? आणि या प्रकरणात परत ते सगळे.
कसली कसली
बियाणे.
माझा सी I डीला माझं हे विनंती आहे की अख्खीकडे सगळीकडे बहुचर्चित असलेले बियाणे प्रकरण पण तपासा ना आता. सगळ्यांना माहिती आहे काय झालं बियाणे प्रकरणात, कोणी धमकावलं, काय झालं, सगळ्यांना सगळं माहिती आहे. महाराष्ट्रातले अनेक म्हणजे तुमच्यासारखे पत्रकार आहेत ज्यांनी आपली वाचाशक्ती मर्यादित ठेवल्यामुळे हे असे निर्ढावलेले गुन्हेगार तयार झालेले आहेत. तुम्हालाही माहिती आहे बियाणीचं काय झालंय. माझी अपेक्षा आहे की तुम्ही जे सगळे फ्लॅश करत असता ते एखादा फ्लॅश असा येऊ द्या की फ्लॅश व्हिडिओ फिरतायत, सगळं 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 माहिती आहे सगळ्यांना. सिव्हिल हॉस्पिटलला कोणाचा फोन गेला, भगीरथ बियाणींना शेवटचा फोन कोणाचा गेला, सगळं सगळ्यांना माहिती आहे.
सर
ते माझ्याच तोंडात कशाला ऐकता? भगीरथ बियाणी काय मला माहीत नव्हता.
सर हा हे जे प्रकरण आहे तुम्ही पहिल्या दिवसापासून लावून धरलंय, पोटतिडकीने बोलताय, बट walmik karad हा हा जो फिनॉमिना आहे हा एका दिवसाचा नाहीये, गेल्या किती वर्षांचा आहे हा.
अहो मी तर मागणीच
फक्त सर here me out, फक्त दहा दीड वर्षापूर्वी ज्या वेळेला हे दोन गट झाले त्यानंतरच हे असं एक म्हणजे एक तुम्ही विषय हे करताय, लावून धरता, चांगलीच गोष्ट आहे, कारण का तुम्ही you're doing it right, but आत्ताच कसं
कसं आहे नाही, ह्याच्या पुढे ह्याच्या आधीसुद्धा बबन गीतेच्या ते जे बापू आंधळे मर्डर मर्डर आहे ते मी आणि जयंत पाटलांनी लावून धरलं होतं, पण तेव्हा जो एस पी होता तो ऐकायलाच तयार नव्हता. आणि सत्तेमध्ये नसलं की काय असते आम्हाला आम्ही बघितलं आहे.
सर? पण चार वर्ष तर सत्तेत होतं. जर आपण बघितलं दोन हजार एकोणीस ते बावीस तरी होतं नाही सगळे, even you are in the cabinet at that.
कोण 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 होतं कोण? I was in the cabinet. I I don't deny that I was not in the cabinet. तेव्हा काय कुठे क्रीम क्राईम घडला नव्हता ना. आणि म्हणून मी काय मागणी केली आहे की मागच्या पाच वर्षामध्ये जेवढे खून झालेत तेवढ्या सगळ्या खुनांची चौकशी करा. त्या घरच्यांना बोलवा आणि त्या घरच्यांना विचारा की तुमचा काय संशय होता. अनेक जण सांगतील आमचा संशय काय आहे. माझ्याकडे एका म्हाताऱ्या बापाचं पत्र आहे की माझ्या पोराला बुडवून मारलंय. आम्ही ज्युडिशियल इन्क्वायरी का मागतोय? ज्युडिशियल इन्क्वायरीमध्ये तुम्ही जाऊन जस्टिसला भेटू शकता, सांगू शकता की माझी अशी अशी तक्रार आहे आणि he will judiciously check into it. It is about getting a hardcore criminal into the clutches. It is not about की तुम्ही का नाही केलं आणि मी का करतोय, अशातला काही भाग नाही. काय मी का किती वाजता केलं is not important, मी करतोय is important. आणि हे तुमच्याकडे अपेक्षा असताना तुम्ही काहीच करत नाही, त्याचं काय करायचं त्याचं पण एकदा उत्तर द्या.
We are you talking about the media, we are आम्ही सगळेच लावून धरतो.
मोक्का लावला
I know I know. हां चला बोला, पुढे बोला.
मोक्का लावला जाईल असं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलं होतं.
मुख्यमंत्र्यांनी मोक्का लागला जाईल असं सांगितलं होतं. मुख्यमंत्र्यांनी ज्युडिशियल इन्क्वायरीविषयी सांगितलेलं. आज ते ज्या पद्धतीने बोललेत, अपेक्षा आहे की ते त्याच कडक पद्धतीने आता ॲक्शन घेतील. And looking at the body language of the chief minister in the past few days, I think he is a changed chief minister.
So I I expect more out of him. मला त्यांच्यातनं खूप काही अपेक्षा आहेत.
सर, चेंज
चेंजच्या मागे काय, चेंजच्या मागं काय म्हणायचं काय चेंजच्या मागं?
समजलं थोडंफार ते काय म्हणाले.
चेंज म्हणजे तुम्ही त्यांचं भाषणाची स्टाईल दोन हजार चौदामध्ये बघितली होती, ते असे पुढे झुकून बोलायचे. यावेळेस भाषणाची स्टाईल बघितली तुम्ही, ते एकदाही पुढे आले नाहीत. शांतपणाने असे एका पोझिशनमध्ये उभे राहून भाषण करत होते. ही चेंज्ड बॉडी लँग्वेज, ही त्यांची बदललेली, आणि त्याच्यातनं ते कुठल्याही गुन्हेगाराला माफ करतील असं मला वाटत नाही.
हा सकारात्मक बदल वाटतो.
म्हणजे म्हणजे या
हा सा मी हाऊसमध्ये बोललो की सकारात्मक बदल आहे. हे बघा, जे चांगलं आहे ते चांगलं आहे, ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे.
या प्रकरणात या प्रकरणात न्याय होईल म्हणजे?
नाही, आता न्याय होईल की नाही हे मी न्यायाधीश नाही आहे, पण आम्हाला अपेक्षा आहे की ते न्याय करतील, कारण आत्ता सुद्धा ते जाताना बोलून गेले एकालाही सोडणार नाही. फक्त मला माझी मागणी त्याच्या आता पुढे आहे की स्वर्गीय संतोषांना देशमुख ह्याबरोबरच स्वर्गीय परभणी जे आमचे सोमनाथ सूर्यवंशी ह्यांना देखील न्याय.
पण त्यांचा आता तर त्यांच्याकडून